झहीरभाई, सन्माननीय अशोक चौधरीजी, मला बंधू भगिनी युवक मित्रांनो, हे जनसुरक्षा विधेयक शासनाने जे आणलेलं आहे हे खऱ्या अर्थानं घटनेच्या विरोधातलं, हे तीव्र जनतेच्या हिताच्या विरोधातलं हे नियम तयार करण्याचं काम या देशाने, या राज्यातल्या सरकारने केलेलं आहे. या देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद. बहुत बहुत धन्यवाद. इसके बाद भी हम सबके लाडले खासदार साहब, परम सम्मान्य श्रद्धेय डॉक्टर नामदेव किरसान साहब को मैं चाहूंगा कि अपने बुलंद आवाज से हम सबको यहाँ संबोधित करें. बहुत बहुत धन्यवाद.
कसा आहे आता आपल्याला सांगितलेलं आहे, याच्याबद्दल सगळ्या विरोधी पक्षांनी विरोध केलेला आहे, कारण की लोकांना अधिकार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला संविधान दिलं, तर संविधानामध्ये सगळ्यांना आपले अभिमत व्यक्त करण्याचा अधिकार आहे आणि तो अधिकार ह्या कायद्यामुळे हिरावून घेतला जाऊ शकतो. कारण की हे लोक नक्षल, अर्बन नक्षल म्हणतात. कोण अर्बन नक्षल आहे? कोणाला अर्बन नक्षल म्हणतात? म्हणजे तुम्ही एखादी मागणी केली सरकारकडे किंवा सरकारच्या नीतीच्या विरुद्ध आंदोलन केलं किंवा महागाईच्या विरुद्ध आंदोलन केलं किंवा शेतकऱ्याला योग्य हमीभाव मिळाला पाहिजे म्हणून आंदोलन केलं, शेतकऱ्यांना बोनस मिळाला पाहिजे म्हणून आंदोलन केलं, लाडक्या बहिणीला जे पैसे देत होते बंद केले ते मिळायला पाहिजे म्हणून त्या लोकांनी आंदोलन केलं, त्या लोकांना तुम्ही अर्बन नक्षल ठरवून त्यांना आतमध्ये टाकणार आहात का? हा आमचा प्रश्न या सरकारला आहे. कशासाठी जनसुरक्षा पाहिजे? जनसुरक्षा कायदा, जनता सुरक्षित आहे. जन अनेक असे कायदे आहेत या देशामध्ये अजून अस्तित्वात, त्याच्यामुळे जनतेची सुरक्षा करता येते. परंतु Maharashtra मध्ये जनसुरक्षा कायद्याच्या नावाने स्वतःची सुरक्षा करण्यासाठी आणि स्वतःला अभेद्य ठेवण्यासाठी आमच्यावर कोणी टीका करू नये, आमच्या नीती धोरणाच्या विरोधामध्ये कोणी बोलू नये, महागाईच्या विरोधात कोणी बोलू नये, आम्ही लोकांवर अत्याचार केला त्यांनी सहन करावा अशी अपेक्षा या सरकारची आहे. म्हणून अशा प्रकारचे कायदे हे पारित करत आहेत.
सरकारवरच्या नीतीच्या विरुद्धात रोष आहे. सरकारच्या मन पूर्ण पापी आहे. जनसुरक्षा विधेयकाच्या नावानं सरकार हिटलरशाहीचं शासन ज्या प्रकारे देशात आणणं इच्छितो तशाच प्रकारचं शासन या Maharashtra मध्ये आणू इच्छित आहेत आणि त्याच्या सर्व महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी खासदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये तीव्र विरोध केलेला आहे. शिवसेना बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीनं संपूर्ण Maharashtra मध्ये हा विरोध दर्शवला जात आहे. शासनाची नीती साफ नाही आहे. त्यांना जनतेसाठी उठवणाऱ्या आवाजांच्या विरुद्ध हे दडपणशाही विधेयक आणत आहे. त्याच्या आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीनं तीव्र निषेध करतो.
हा ॲक्च्युली जनतेच्या अधिकारावर गदा आणणारा कायदा आहे. जनतेने कुठल्याही प्रकारचे आंदोलन करू नये अशी सरकारची अपेक्षा आहे आणि हा जनसुरक्षा कायदा नसून हा सत्ता सुरक्षा कायदा आहे. म्हणजे सत्तेतल्या आमदारांनी, त्या मंत्र्यांनी त्या ठिकाणी विधानसभागृहामध्ये पत्ते खेळले तरी लोकांनी आंदोलन करू नये. सत्तेतील आमदारांनी हॉटेलमध्ये काम करणाऱ्या सामान्य गोरगरीब वेटरला मारहाण करी बुक्क्यांनी मारलं तरी लोकांनी आंदोलन करू नये. सत्तेतल्या सामाजिक कल्याण मंत्र्यांनी नोटाची बॅग भरून आपल्या घरी सिगरेट पितांनी दि-, दिसलं तरी लोकांनी आंदोलन करू नये. देवेंद्र फडणवीसांनी मराठ्याचं आंदोलन चिघळत ठेवून शेवटी ओबीसींवर गदा आणणारं काम केलं, ओबीसीचं आरक्षण हिनावून घेण्याचं काम केलं, तेव्हा ओबीसींनी आंदोलन करू नये. यासाठी सत्ता सुरक्षित असणं आवश्यक आहे आणि म्हणून सत्तेच्या विरोधामध्ये कुठलंही आंदोलन होऊ नये हा त्यांनी सुरक्षा कायदा आपल्या स्वतःसाठी केलेला आहे. याचा आम्ही काँग्रेस आणि संपूर्ण महाविकास आघाडी तीव्र निषेध करतो.